आहे. मोदी साहेबांनी तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार रुपये दिले, पण बबनराव, तुमचं गणित थोडं कच्चं आहे. आमच्या शेताची पेरणी मोदी साहेबांनी दिलेल्या सहा हजारामुळे नाही झाली, तर आमच्या बापांनी आमच्या मायचं मंगळसूत्र बँकेत गहाण ठेवल्यामुळे झाली. बबनराव, तुम्ही हे विसरू नका. तुम्ही जे आहात ते शेतकऱ्यामुळे आहात. तुम्ही शेतकऱ्याचे मालक नाही तर सेवक आहात. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळालीच पाहिजे. त्यांच्या उत्पन्नाला योग्य तो बाजारभाव मिळालाच पाहिजे. दिव्यांगाच्या ज्या मागण्या.
मी गणेश माटोळे, भाजपचा तालुका सरचिटणीस सरचिटणीस या ठिकाणी भाजप सरकारच्या विरोधात त्यांच्या शेतकऱ्यांच्या विषयी असलेलं आर्थिक धोरण, बे बेजबाबदारीपणा, निवडणुकीच्या अगोदर दिलेले त्यांनी आश्वासने अपुरे केले. या ठिकाणी मान्य बच्चूभाऊ कडू शेतकऱ्यांच्या ज्वलंत मागणीकरिता पैदल यात्रा करीत आहे. या यात्रेला माझा संपूर्ण पाठिंबा असून मी आजपासून मान्य बच्चूभाऊ कडू यांच्या सोबत आहे आणि माझ्यासोबत माझ्या गावातील सर्व शेतकरी या ठिकाणी या आंदोलनामध्ये सामील आहे.
प्रकाश नागरेच्या वाढोणा रामनाथ येथील एक शेतकरी असून सर्व शेतकरी बांधव वाढोणा रामनाथ आणि पूर्ण परिसरातील शेतकरी बच्चूभाऊ कडूंनी चालू केलेल्या आंदोलनात आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहोत आणि जोपर्यंत सरकार कास्तकारांची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील आणि जिथे जिथे बच्चूभाऊ म्हणेल त्या त्या ठिकाणी सर्व कास्तकार त्यांच्या पाठीशी नेहमीसाठी आम्ही हजर राहू. बच्चूभाऊ कडू तुम आगे बढ़ो, बच्चूभाऊ कडू तुम आगे बढ़ो.
लावण्यात आलेले आहेत, कसं पाहता?
केंद्रात सरकार, राज्यात सरकार, जिल्हा परिषद त्यांची, महानगरपालिका त्यांची, सगळं केंद्रात सरकार, राज्यात
आहेत, कसं पाहता?
घरावर झेंडे भाजपचे आज शेतातच राहिले होते, ते त्याच्यात लावून टाकतोय.
सरकार, जिल्हा परिषद त्यांची, महानगरपालिका त्यांची, सगळं नाहीतरी शेती पेरून काही फायदा तुम्ही सांगतोय का आज अशी अवस्था आहे, नाहीतरी शेती पेरून काही फायदा नाही.
घरावर झेंडे भाजपचे आज शेतातच राहिले होते, ते त्याच्यात लावून टाकतोय. तर पेरलेला खर्च सुद्धा निघत नाही. तुम्ही सांगतोय का आज सोयाबीन गेली, तर पेरलेला खर्च सुद्धा निघत नाही.
तुम्ही सांगतोय का आज अशी अवस्था आहे, चार क्विंटल पेरलेला चार त्रिक बारा हजार, ते पाचशे पाचशे पकडले, तर चार चार क्विंटल पीक बारा तेरा हजार, पंधरा हजाराचं सोयाबीन आलं चार पंचवीस एका एकरात ऐंशी हजाराचा खर्च आला, मग पीक घेतल्यापेक्षा झेंडे लावले तर बरं.
चौतीसशे रुपयात आमची सोयाबीन गेली, पंचवीस बारा चार बारा हजार ते पाचशे पाचशे पकडले एका एकरामध्ये आणि एक बारा आणि तेरा आम्ही पाहतोय पंधरा हजाराचं सोयाबीन आलं एका एकरामध्ये आणि एका आम्ही
आणि आम्ही वावरासहित तुमच्या पार्टीत येतो ना आता. घेतल्यापेक्षा कमळ लागले का घेऊन घेत जा तुम्ही. आम्ही वावरासहित तुमच्या पार्टीत येतो ना आता. कमळ लागले का घेऊन घेत जा तुम्ही.
या एकदम समोर या, समोर या. या समोर या, समोर या, समोर या, समोर या, समोर या, समोर या. या, या, इकडून या. पोरं पोरं इकडून या, पोरं इकडून या, हा पोरं इकडून या, हा इकडून या, इकडून इकडून, हा पोरी इकडे सर. सरका सरका. वा पुरी हो, समोर वा.
Nike on the beat, boy.